जय महाराष्ट्र मित्रांनो, जमिनीसंबंधी कोणताही व्यवहार करायचा असल्यास आपल्याला त्या जमिनीचा इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे ती जमीन मूळ कुणाची होती, त्यात वेळोवेळी काय बदल होत गेले याची माहिती असावी लागते. ही माहिती सातबारा, फेरफार, खाते उतारे यांच्या स्वरूपात तहसील आणि भूमी अभिलेख कार्यालयात अठराशे ऐंशीपासून उपलब्ध आहे. आता हीच माहिती सरकारनं ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यास सुरुवात केलेली आहे. तर आपण हे खाते उतारे ऑनलाईन पद्धतीने कसे पाहायचे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जुने अभिलेख काढण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला आपले अभिलेख dot Mahabhumi dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती यावं लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाची वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी ई रेकॉर्ड्स आर्चिव्ह डॉक्युमेंट्स या नावाचं एक पेज तुम्हाला दिसेल. या पेजवरती उजवीकडील भाषा या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला मराठी भाषा निवडू शकता. तुम्ही जर आधीच या वेबसाईटवरती नोंदणी केलेली असेल तर लॉग इन I D आणि पासवर्ड वापरून तुम्ही या वेबसाईटवर सेवांचा लाभ घेऊ शकता. पण जर तुम्ही पहिल्यांदाच इथं आला असाल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला या ठिकाणी नवीन वापरकर्ता नोंदणी या पर्यायावर क्लिक करायचं आहे. एकदा का तुम्ही इथं क्लिक केलं की तुमचा एक नवीन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला वैयक्तिक माहिती द्यायची आहे. यामध्ये तुमचं नाव, मधलं नाव, आडनाव, त्यानंतर जेंडर मेल आहे की फिमेल, नॅशनॅलिटी म्हणजेच राष्ट्रीयत्व, त्यानंतर मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही व्यवसाय काय करता ते या ठिकाणी सांगायचं आहे, जसं की बिझनेस, सर्व्हिस की अदर, म्हणजेच यापैकी वेगळं काही करत असाल तर ते सांगायचं आहे. त्यानंतर ईमेल I D आणि जन्मतारीख लिहायची आहे. वैयक्तिक माहिती भरून झाल्यानंतर पत्त्याविषयीची माहिती सांगायची आहे. यामध्ये घर क्रमांक, मजला क्रमांक म्हणजेच कितव्या मजल्यावर राहता, इमारत किंवा घरावर काही नाव असेल तर ते लिहायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकला की जिल्हा आणि राज्याचं नाव आपोआप फॉर्मवर येऊन जातं. पुढे गल्लीचं नाव, गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव टाकायचं आहे. ही सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन I D तयार करायचा आहे. समजा आपण एक लॉग इन I D टाकला आहे. त्यानंतर या ठिकाणी उपलब्धता तपासा या पर्यायावर क्लिक करून तो log in I D already अस्तित्वात आहे की नाही हे बघायचं आहे. जर तो नसेल तर त्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आणि चार ते पाच प्रश्न असतात, सोपे असतात, त्यापैकी एकाचं उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर कॅप्चा टाईप करायचा आहे, म्हणजे या ठिकाणी असणारे आकडे, अक्षरं पुढच्या कप्प्यात जसेच्या तसे लिहायचे आहेत. सगळ्यात शेवटी सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे पूर्ण केली, इथे क्लिक करा लॉग इन करण्यासाठी असा मेसेज दिसेल. यावरील इथे क्लिक करा या शब्दांवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन करताना टाकलेलं युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे.
आता आपण सुरुवातीला फेरफार उतारा कसा पाहायचा ते बघूया. यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. पुढे तालुका, गावाचं नाव आणि अभिलेख प्रकार निवडायचा आहे. यामध्ये तुम्हाला कोणता उतारा हवा तो निवडायचा आहे. जर तुम्हाला सातबारा हवा असेल तर सातबारा, आठ अ हवा असेल तर आठ अ पर्याय निवडायचा आहे. असे जवळपास अठ्ठावन्न अभिलेखांचे प्रकार यामध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर गट क्रमांक टाकून शोध या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शोध निकाल या पेजवर तुम्ही टाकलेल्या गट क्रमांकाशी संबंधित फेरफारची माहिती दिसेल. फेरफारचं वर्ष आणि क्रमांक तिथे तुम्हाला दिलेला असतो. तुम्ही त्यावर क्लिक करून संबंधित वर्षाचा फेरफार पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला पुनरावलोकन कार्ड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं कार्ड तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये त्याखाली असलेल्या पुढे जा या पर्यायावर क्लिक केलं की डाउनलोड सारांश नावाचं एक पेज तुम्हाला ओपन होईल. इथं तुमच्या फाईलची सद्यस्थिती उपलब्ध आहे अशी दिली आहे. त्यासमोरील फाईल पहा या पर्यायावर क्लिक केलं की तुमच्यासमोर तुम्ही जे वर्ष निवडलेलं आहे ते पत्रक ओपन होईल. या पत्रकावरील खाली बाण असलेल्या चिन्हावर तुम्ही क्लिक केलं की ते डाउनलोड होईल. त्यानंतर तुम्ही तुम्हाला ज्या वर्षाचा हवा आहे त्या वर्षाचा फेरफार उतारा पाहू शकता. यामध्ये जमिनीच्या अधिकार अभिलेखात काय बदल झाले आहेत, ते कधी झाले याची माहिती दिलेली असते. याच पद्धतीने तुम्ही सातबारा असा अभिलेखाचा प्रकार निवडला आणि आधी सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया पूर्ण केली तर जुना सातबारा उतारा देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही खाते उतारे सर्व अभिलेख या ठिकाणी पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.